नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
ताम्हिणी घाट निवे तालुका मुळशी येथील प्लस व्हॅलीतील कुंडात वाहून गेलेल्या स्वप्नील धावडे यांचा मृतदेह अखेर तिसऱ्या दिवशी सोमवारी दिनांक एक जुलै रोजी दुपारी आढळून आला. धावडे हे सैन्य दलातून निवृत्त झाले होते. ते बॉक्सिंगचे राष्ट्रीय खेळाडू होते. या बॉक्सिंगपटूच्या दुर्दैवी मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान पावसाळ्यात पर्यटकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. स्वप्नील धावडे असं मृत बॉक्सिंगपटूचं नाव आहे. पिंपरी चिंचवड पोलीस दलातील शूटिंगच्या राष्ट्रीय खेळाडू रश्मी धावडे यांचे ते पती होते. शनिवारी दुपारी स्वप्नील आणि जिममधील बत्तीस मित्र प्लस व्हॅली परिसरात पर्यटनासाठी आले होते. स्वप्नील यांनी प्लस व्हॅलीच्या कुंडात पोहण्यासाठी उडी मारली, परंतु पाण्याच्या जोराच्या प्रवाहामुळे पहिल्या कुंडातून वाहून ते खालील बाजूच्या पन्नास फूट खाली असलेल्या दुसऱ्या कुंडात पडले. तेव्हापासून त्यांचा शोध सुरू होता. सलग तीन दिवस शोधकार्य केल्यानं तिसऱ्या दिवशी सोमवारी दुसऱ्या कुंडातील पाणी वाढल्यानं पाण्याचा प्रवाह वाढला. खाली रायगड जिल्ह्याच्या हद्दीत असलेल्या देवकुंड धबधब्याच्या परिसरात स्वप्नील यांचा मृतदेह माणगाव आपत्ती व्यवस्थापन शेलार मामा रेस्क्यू टीम यांना आढळून आला. जोराचा पाऊस, निसरडे वातावरण या परिस्थितीत सलग तीन दिवस पौड पोलीस, माणगाव आपत्ती व्यवस्थापन शेलार मामा रेस्क्यू टीम, ताम्हिणी वनविभाग, मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती संस्था, शिवदुर्ग टीम, लोणावळा मित्रपरिवार यांनी प्लस व्हॅली देवकुंड धबधबा जंगल परिसरात अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये शोधकार्य केले. अथक प्रयत्नानंतर तिसऱ्या दिवशी स्वप्नीलचा मृतदेह आढळून आला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.